शिवसेना ठाकरे गट विभाग प्रमुखपदी सागर विष्णू थोरात यांची नियुक्ती करून संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे यांच्या हस्ते पत्र देण्यात आले. या प्रसंगी शहर प्रमुख संभाजी कदम, दत्ता जाधव, शिवाजीराव कदम, रावजी नांगरे, अण्णा घोलप आदी उपस्थित होते. पक्षाने दिलेल्या पदाचा उपयोग जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी करावा आणि यासाठी पक्षाच्या वतीने आपणास सर्वतोपरी सहकार्य केले जाईल असे यावेळी बोलताना शिवसेना संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे म्हणाले. तर सागर थोरात यांनी युवकांचे चांगले संघटन केले असल्याने त्यांच्यावर पदाच्या माध्यमातून जबाबदारी सोपवण्यात आली असल्याचे यावेळी बोलताना संभाजी कदम म्हणाले. तर नागरिकांच्या प्रश्नांसाठी पुढाकार घेणारा पक्ष असल्याने पक्षात काम करताना जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. आता दिलेल्या पदाच्या माध्यमातून चांगले काम करून पक्षाचे कार्य अधिक व्यापक करू अशी भावना नियुक्तीनंतर सागर थोरात यांनी व्यक्त केली.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.